सो हाय गाईज, <laughs> माझा अवतार बघू शकतात तुम्ही, असं का झालेलं आहे. तर मी काल हळदीला गेलेली होती, परत आज मी लग्नाला गेली. त्याचा पूर्ण ब्लॉग माझ्या चॅनलवर आहे आणि चॅनलवर जाऊन तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि पूर्ण ब्लॉगमध्ये काय झालेलं आहे, आम्हाला नवरा नवरी कुठे भेटलेले आहेत, नाही भेटलेले आहेत, सो प्लीज त्यावर कॉमेंट करा तुम्ही. आणि असे खूप सारे नातेवाईक होते जे मी भेटली, पण मी त्यांच्यासोबत फोटो काढू शकली नाही किंवा मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढू शकली नाही. कारण त्याचं असं आहे की प्रत्येक वेळेस आपण फोन बाहेर काढून मोबाईल असं म्हणजे दाखवू शकत नाही आपण त्यांना की चला चला माझ्यासोबत फोटो वगैरे काढा, असं आपण दाखवू शकत नाही. तर तेवढं तुम्ही लोकांनी समजून घ्या. आहे होते भरपूर नातेवाईक होते, पण थोडेसे मोजके ज्यांना आवडतं फोटो वगैरे त्यांनाच मी कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे, ज्यांना नाही आवडलेलं त्यांना मी नाही घेतलेलं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, ब्लॉग पूर्ण बघा. आणि या ब्लॉगमध्ये आम्हाला <laughs> नवरा तर म्हणजे नवरदेव तर भेटलेला नाही आहे, नवरीसोबत आम्ही फोटो काढलेले आहेत. आणि कसा वाटतोय ब्लॉग ते पण नक्की नक्की सांगा. हाय गाईज, आज आमच्या आधी आमच्या आईनेच बोललेलं आहे. आता आपण हळदीच्या कार्यक्रमाला जाणार आहोत, म्हणून आम्ही इन्स्टंट मेहंदी लावलेली आहे आणि आपण सगळेजणी जमलेलो आहोत. अजून बाकीचे लोक यायचे राहिलेले आहेत. सगळे जमल्यानंतर मावनी पण मेहंदी काढलेली आहे, इन्स्टंट मेहंदी. ही झटपट मेहंदी पाच मिनिटाची मेहंदी असते. पाच मिनिटानंतर हिला रिमूव्ह केल्यावर हिचा रंग येतो. नंतर आपण हळदीच्या कार्यक्रमाला थोड्या वेळाने सगळे जमल्यानंतर रेडी शेडी होऊन आपण भेटूया. Okay bye. अरे नाही, आता आता मला आली ना मी पण दुसरी ओढणी घेऊन. सो मित्रांनो, ही आमची डान्स प्रॅक्टिस चालू आहे. आम्हाला हळदीच्या कार्यक्रमाला जायचंय म्हणून आम्ही डान्स प्रॅक्टिस करून घेतोय. सो हाय गाईज, आम्ही आता चाललेलो आहेत हळदीच्या कार्यक्रमाला. बघू शकतात आमची टीम अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे. बघा सगळी आमची टीम अशी मस्त रेडी झालेली आहे. आता आम्ही गाडीची वेट करतो, गाडी येणार आहे. तर आमचे सासरे आम्हाला घ्यायला येणार आहेत. तर आपण भेटूया हळदीच्या कार्यक्रमात. सो हाय गाईज, आता आपण लग्नाला चाललोय. हे माझे ननंदबाई, हे माझे दीर, हे माझे मुलं आणि सासवा पुढे बसले. सासरे, सासवा, मिस्टर बघू शकता तुम्ही सगळेजण आहेत पुढे, पण जास्त काही दिसणार नाही. हाय मित्रांनो, गाईज, हाय गाईज मैत्रिणींनो, आता आपण पोहोचलेलो आहे हळदीच्या टाइम पूर्ण रेडी आहे, बघू शकता. ओ हाय हाय हाय. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, इथे हळद नाचवली जातीये, बघू शकता तुम्ही, हळद नाचवली जातीये. हाय गाईज, आता आमचा बँजो काय होता, डीजे बीजे सगळा संपलेला आहे. आमचे भुक्कड पोरं जेवताय, <laughs> बघू शकता ते सगळे जेवताय आणि इकडे बाकीचे सगळेजण बसलेले आहेत.
दीर राहिले तुझे.
हा, ओ से हाय.
अरे अरे हाय करणार आहे, हाय करणार आहे.
से आमचे हे सगळे फ्रेंड्स आहेत, म्हणजे एक्स वाय झेड. आणि हे आमच्या लेडीज सगळ्या इकडे बसले आहेत, आमच्या म्हाताऱ्या वगैरे इकडे बसलेल्या आहेत, बघू शकतात.
काकांना घे काकांना.
हे आमचे सासरे, छोटे सासरे, आई, आमच्या छोट्या सासूबाई, सगळेजण आहेत, खूप सारे नातेवाईक आहेत. बाकी आता आपण भेटूया उद्या सकाळी भेटूया.
माझा भाऊ राहिला, माझा भाऊ राहिला, माझा भाऊ राहिला,
हे भाऊजी, हाय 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 हाय.
भाऊ राहिला, माझा भाऊ राहिला.
उद्या सकाळी लग्नात भेटूया मित्रांनो. हाय गाईज, तर आपण परत आलेलो आहे. जिथे माझे काकाश्री जेवण करतायत आणि इकडे माझे या फर्स्ट टीचर आहेत आणि ही माझी बहीण आहे, हे माझे काका आहेत. सो लग्नात आम्ही खूप वर्षांनी भेटलेलो आहेत आणि हा आनंद मी तुम्हाला लास्टला सांगेन. Okay, bye.
हाय गाईज, आता आम्ही कार्यक्रम हळदीचा कार्यक्रम संपला आहे, आम्ही घरी जातोय. ज्याच्या त्याच्या भावांच्या मांडींवर बहिणी बसल्या आहेत, गाडीत जागा नसल्यामुळे. बघू शकतात तुम्ही, हे आमच्या आत्याबाई आणि या बघा भूषण, भूषणची बहीण. आम्ही कोपऱ्याला बसलोय, आत्याबाई आम्ही बाकीचे पुढे आहेत आणि आम्ही इथे बसलोय.
कोपऱ्याला बसलोय.
सो हाय गाईज, काल हळदीचा कार्यक्रम झालाय, आता आम्ही लग्नाला चाललोय. बघू शकतात मी कशी अशी नटलेली आहे, सांगा बरं. आणि आमचे साहेब पण इथे रेडी झालेले आहेत, मुलं पण रेडी झालेले आहेत. बाकीच्या सगळ्या बायका म्हणजे आमचे जे पाहुणे होते ते सगळे आधीच पोचलेले आहेत. आमची परी कशी दिसते बघा, हा ड्रेस पण मीच शिवलेला आहे, सांगू शकतात. दोघं भाऊ बहिणी पण रेडी झालेले आहेत, आम्ही पण आता भेटूया लग्नात. सो हाय गाईज, आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये आलेलो आहात. बाहेर वरात येत आहे, तुम्ही बघू शकता. इथे सगळं रेडी आहे, फक्त इथे नवरा नवरीची गरज आहे. ते येत आहेत, जरा वरातीत आहेत म्हणून आम्ही इथे बसलेलो आहे त्यांची वाट बघत. बघू शकतात ते प्री वेडिंग फोटोज आहेत त्यांचे. ती पर्पल ड्रेस वाली.
त्यांनी थोड्या येऊन बसायचं आहे. थोड्याच वेळामध्ये
हा, हो हो कर. आमच्या नवरीबाईचा गोंधळ चाललाय, सगळ्यांचा गोंधळ चाललाय इथे, कोण पुढे जाणार आहे त्याच्यासाठी. सो मी तुम्हाला एवढं दाखवू शकते, पुढे मी जाऊ शकत नाही एवढ्या गर्दीत. बघू शकता तेवढी गर्दी, मी पुढे जाऊ शकत नाही, मी एवढं दाखवू शकते.
म्हणा, धम्मं नमामि, संघं नमामि. ताई या ना लवकर.
चलो भाई, देखो.
हाय गाईज, जेवायला या. माऊ, आम्ही आधी गोळ्या घेतोय, नंतर जेवणार आहेत. सो हाय गाईज, लग्न वगैरे संपलेलं आहे आणि आम्ही नवरा नवरीसोबत असं फोटो नाही काढले, कारण ते रेडी व्हायला एवढा वेळ झाला, त्याच्यामुळे आम्ही काय फोटो नाही काढले. नवरीसोबत फोटो काढलेले आहेत, ते मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि आमच्या म्हाताऱ्या बघा इथे अजून बसलेल्या आहेत, कोणाची वाट बघताय काय माहिती. ओ हे बघा, हे सगळेजण बसलेले आहेत इथे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की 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 करा. Thank you.